Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
पुणे ते मुंबई दरम्यान नियमितपणे प्रवास करणाऱ्या सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत ह्या मैत्री परिवाराने केवळ एक प्रवासी ग्रुप न राहता सामाजिक बांधिलकी जपणारा एक समविचारी कुटुंब म्हणून उल्लेखनीय कार्य केले आहे. या ग्रुपमधील प्रत्येक सदस्य आपल्या मासिक वेतनातून ठराविक रक्कम जमा करतो व दर तीन महिन्यांनी आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करून सामाजिक योगदान देतो. या कुटुंबातील कोणत्याही सदस्यावर संकट ओढवल्यास त्या प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी सर्व सदस्य मनुष्यबळ, आर्थिक मदत व मानसिक आधार देतात. आरोग्य सुविधा, वैद्यकीय गरज किंवा आर्थिक अडचणीतही हे कुटुंब संकटग्रस्त सदस्याला साथ देते. सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत, एक कुटुंब ध्यास सामाजिक बांधिलकीचा, हे ब्रीदवाक्य त्यांनी कृतीतून सिद्ध केले आहे. रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिंहगड एक्सप्रेस ग्रुप कर्जत यांच्या वतीने त्यांच्या सभासदांच्या पाल्यांसह कर्जत तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सचिन गंगाराम घडोळे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, ठाणे हे होते. तसेच इतर मान्यवरांमध्ये महेंद्र भोईर, राजे प्रतिष्ठान अध्यक्ष, कर्जत तालुका, प्रभाकर गंगावणे पत्रकार, बुधाजी बडगुजर, निवृत्त विस्तार अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत समिती कर्जत यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करत, तुम्ही समाजाचे देणे आहात, निर्णय घेताना कुटुंबातील सदस्यांचा सल्ला नक्की घ्या, असा मोलाचा संदेश दिला. सदर प्रसंगी इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पाडण्यात आला. त्यामध्ये प्रचिती राकेश देशमुख, मैथिली प्रभाकर गंगावणे, मनीष दिनेश लोहट, विराज विलास भोईर, मयंक हेमंत बडगुजर, श्रद्धा रवींद्र देशमुख, सानवी गणेश देशमुख, मानस धनाजी घरत, प्रेम भगवान ठाकरे, शृणाली दिनेश पाटील, रुणाली दिनेश पाटील, लौकिक परेश कांबळे, प्रतीक रवींद्र खरमरे, सुजित उत्तम ठोंबरे, पुष्पक अरविंद मुंडे. तसेच इयत्ता बारावीमधील उत्तीर्ण विद्यार्थी यश शांताराम ठोंबरे, विनय चंद्रकांत खाने, दर्शन राजपाल सोनवणे, तीक्षला नितीन गाडे या विद्यार्थ्यांचा समावेश होता. प्राध्यापक डॉक्टर नितीन कांबळे.
प्राध्यापक डॉक्टर नितीन कांबळे गाडे यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले, तर ॲडव्होकेट संदीप घरत, दीपक कदम, पवार मेजर, रोहिदास देशमुख, जगदीश ठाकरे, शांताराम ठोंबरे, दीपक भोईर, राहुल देशमुख, किशोर लाड, निखिल देशमुख, राकेश देशमुख, जयवंत धुळे, वासुदेव खरमरे, कल्पेश पाटील, रोहित घाटे, प्रभाकर पाटील, निलेश फराट, राजपाल सोनावणे, जगदीश पाठारे, दिनेश दरेकर आदी सिंहगड ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम उत्तम नियोजन व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याने उपस्थित पालक, विद्यार्थी आणि मान्यवरांनी सिंहगड एक्सप्रेस ग्रुपच्या सामाजिक कार्याचे भरभरून कौतुक केले.
सिंहगड एक्सप्रेस ग्रुप एक कुटुंब ध्यास सामाजिक बांधिलकीचा या उद्दिष्टाने प्रेरित होऊन कर्जत तालुक्यामधील आम्ही सर्व जे सभासद आहोत ते सकाळी आठ पाचच्या सिंहगड एक्सप्रेसने प्रवास करणारे सर्व मंडळी सकाळी कामाच्या निमित्तानं बाहेर पडल्यानंतर कुटुंबाकडे ज्या पद्धतीने आपण लक्ष देतो तरेच तसेच कर्जत तालुक्यातील आपल्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी करावं या उद्दिष्टानं प्रेरित होऊन आम्ही सर्वांनी ध्यास सामाजिक बांधिलकीचा या उद्देशाला समर्पित आज कर्जत तालुक्यामधील जवळजवळ वीस ते पंचवीस शाळांना त्याच पद्धतीने भौतिक सुविधा असतील किंवा रंगरंगोटी असेल किंवा विद्यार्थ्यांच्या गरजा ओळखून असतील किंवा लॉकडाऊन काळामध्ये ज्या कुटुंबावरती आर्थिक संकट ओढवलेली आहेत, ज्या काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या, कोणी कुठल्या गोष्टीची शिफारस न करता आमच्या गावामध्ये तुम्ही या आणि आमच्या विद्यार्थ्यांना वाटप करा साहित्य, अशी कुठल्याही प्रकारची सूचना न देता आमच्याकडे आलेले जे काही गरजू शाळांचे शिक्षक होते त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमच्या परीनं आर्थिक सहकार्य करण्याचा वेळोवेळी ह्या कुटुंबाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आज मला इथे सांगायला आनंद होतो की आमच्या सिंहगड एक्सप्रेस ग्रुपनी यावर्षी पहिल्यांदाच आमच्या कुटुंबातील आणि आपल्या शेजार पाजार किंवा ज्या आर्थिक संकटांना बळ देण्यासाठी त्या विद्यार्थ्यांच्या आम्ही यावर्षी एक नवीन आगळावेगळा उपक्रम सुरू केला की ज्या माध्यमातून या छोट्या विद्यार्थ्यांना दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळालेले आहेत यांचा विचार करून त्यांचा आम्ही गुणगौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी छोटेखानी ॲडव्होकेट संदीपजी देश संदीपजी घरत साहेब यांच्या ऑफिसमध्ये आयोजित केला होता. मला आवर्जून सांगावं असं वाटतं की कर्जत तालुक्यामध्ये अगदी खांडपा असू द्या किंवा खांडस असू द्या किंवा इकडे बीड असू द्या, वेगवेगळ्या आदिवासी पाड्यांवरती आम्ही स्वतः गेलेलो आहोत आणि साहित्यांचं वाटप केलेलं आहे. प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना आम्ही गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसून यायचा त्या प्रत्येक वेळीच्या आनंदाला उभा आम्हाला म्हणजे एक प्रेरणा मिळायची त्यांच्याकडून, एक आनंद आम्ही सगळ्यांमध्ये शेअर करायचो की एक वेगळं काहीतरी एक आम्हाला अनुभव मिळायचा की नाही ह्या विद्यार्थ्यांसाठी केलं पाहिजे. सिंहगड एक्सप्रेसच्या माध्यमातून गेले दोन हजार आठ नऊपासून आम्ही जे प्रवासी आहोत आम्ही एक एकच काम करतो की आपल्या मासिक वेतनातून शंभर रुपये आम्ही बाजूला काढतो आणि हे साधारण आमचा जो ग्रुप चाळीस ते पंचेचाळीस लोक जे पैसे तीन महिन्यामध्ये एकत्रित होतात ते एकत्रित करून या पैशांचा विनियोग आम्ही शाळांमध्ये ज्या काही गरजा आहेत, टेप रेकॉर्ड असेल किंवा सतरंजी असेल, छत्री असेल, काही अशी शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना उपयोगी आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. याचबरोबर ह्या ज्या काही गरजा आम्ही विद्यार्थ्यांना देत आहोत त्या विद्यार्थ्यांना अपुऱ्या पडतात की काय असं वाटत असताना आम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं की आमचे सभासद आपल्या पाल्याचा बड्डेसुद्धा शाळांवरती जाऊन आता करावे लागलेले आहेत. म्हणजे अगदी रोहित घाटे असू द्या किंवा कल्पेश पाटील असू द्या, एवढंच नाही तर ऑडिट क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे निलेशजी फराड आहेत, ते देखील कॉम्प्युटरसारख्या सुविधा शाळांना त्यांनी भेट दिलेल्या आहेत. म्हणजे आम्ही स्वतःहून सांगायची काहीच गरज नाही आहे, पण एक सामाजिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या आमच्या ग्रुपमधील प्रत्येकजण आपल्या परीनं सर्वतोपरी देण्याचा प्रयत्न करतो. आज या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण सर्व इथे उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि मी एक विनंती करतो की अधिक माझ्यापेक्षा जास्त आमचे ॲडव्होकेट घरत साहेब आपल्याला सांगू इच्छितील. घरत साहेब, आपण मार्गदर्शन करावं, सांगावं अशी विनंती करतो. प्लीज घरत साहेब.
सिंहगड ग्रुप एक कुटुंब ध्यास बांधिलकीचा या अनुषंगाने प्रेरित होऊन आमचं दोन हजार आठपासून किंबहुना त्याच्या आधीपासून आमचा ग्रुप कार्यरत आहे. आमच्या ग्रुपच्या वतीने अनेक विविध असे सामाजिक कार्य केले जातं. एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजाचं आपण एक देणं लागतो ह्या भावनेने, या उद्देशाने आम्ही सर्वजण एकत्र येऊन आप जे काही विशिष्ट कॉन्ट्रीब्युशन काढून समाजामध्ये त्याचे वितरण कसं होता येईल, नियोजन कसं करता येईल हे आमचं एक नियोजन असतं. आताच आता सरांनी सांगितल्याप्रमाणे इतर इतर ठिकाणी सर्व ठिकाणी आम्ही आदिवासी खेडेपाड्यांमध्ये छत्री वाटप, शाळेच्या उपयोगी वस्तू सर्व आम्ही वितरण केलेले आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही तमनाथ गाव जे आहे त्या तमनाथ गावाच्या आदिवासी वाडी याच्यामध्ये एक महिला, तिला कॅन्सरचा असा आजार झालेला होता, तर तिची परिस्थिती पाहून आम्ही तिला आर्थिक मदतसुद्धा केलेली आहे. आणि तिचं रेशन पाणी म्हणजे तिच्या दोन एक दोन तीन महिने तिला गुजराण होईल असं आम्ही एक रेशन पाणी साहित्य भरून दिलं तिला. आणि तिचा तो चेहऱ्यावरचा आनंद भाव बघून आम्हाला सर्वांना खूप आनंद वाटलेला आहे. आणि आमच्या सिंहगड ग्रुपचं हेच उद्दिष्ट आहे की समाजामध्ये आपण काहीतरी कार्यरत केलं पाहिजे. ह्या जे आपले जे इथे हजर आहेत ते सर्व गव्हर्मेंट ऑफिसर आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, रेल्वेमध्ये जॉबला आहेत, शिक्षक वर्ग आहे, त्याच्यानंतर वन खात्यामध्ये जॉबला आहेत, त्याच्यानंतर ठेकेदारसुद्धा आहेत, पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि इतर विविध ठिकाणी हे सर्व जे सदस्य आहेत ते चांगल्या चांगल्या म्हणजे चांगल्या हुद्द्यावरचे आहेत. ते सुद्धा आपल्या खेडेपाड्यामधूनच शिक्षण घेऊनच या इथपर्यंत पोहोचलेले आहेत. नगरपालिकेमध्ये किंवा बी एम सीमध्ये काही टेंडर ब घेत आहेत. असे सर्व विशिष्ट सर्व आम्ही एकत्र येऊन सिंहगड ग्रुपच्या वतीने जे काही आपल्याला त्या जे जे काही आपल्याला समाजकार्य करता येईल याचा आमचं उद्दिष्ट ठेवून आम्ही हे सर्व करत असतो. आणि आपलं आज जे श- विद्यार्थ्यांना आम्ही गुणगौरव त्यांचा दहावी ते बारावी सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बोलून त्यांचा सत्कार केलेला आहे. तर हेच आज एक आनंदाची बाब आहे. सर्वांच्या वतीने मी त्यांचा त्या हजर राहिल्याबद्दल किंवा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर आज गेले कित्येक दिवस आम्ही या आजच्या दिवसाची वाट पाहत होतो. सिंहगड एक्सप्रेस ग्रुप ध्यास सामाजिक बांधिलकीचा या उद्देशाने प्रेरित होऊन आम्ही गेले जे काही काम करत आहोत ते समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक आजच्या दिवसाचा एक प्रयत्न हा होता की आज आम्ही आमच्या कर्जत ते कल्याण येथे रेल्वेमध्ये प्रवास करणारे किंवा सिंहगड एक्सप्रेसला प्रवास करणारे आमचे मित्र सचिन सर या ठिकाणी उपस्थित आहेत की जे ठाणे जिल्ह्याचे विद्युत कर्मी कर्मचारी नाही म्हणता येणार तर एक अभियंता म्हणून काम पाहतात आणि त्यांना आपल्या खरोखरच ग्रुपचं कौतुक की ते आज पुण्यावरून या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे महेंद्रजी इथे भोईर साहेब उपस्थित आहेत की जे गडकिल्ला संवर्धनाच्या संदर्भात काम करतात, पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्याशी नेहमी जोडले गेलेले महेंद्रजी भोईर आहेत की जे ग्रामपंचायत सदस्य म्हणून यापूर्वी त्यांनी काम केलेलं आहे. आमचं काम समाजापर्यंत द्यावं असा नेहमीच प्रयत्न करणारे आमचे ॲडव्होकेट घरत साहेब जरी असले तरी त्यांचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत की जे माझ्यासमोर आत्ता माझी मुलाखत घेत आहेत की खरोखरच सरांचं मी कौतुक करतो की पत्रकार क्षेत्रामधून तुम्ही जे काम करत आहात हा आमचा समाजासाठीचा मेसेज आहे की विद्यार्थ्यांनी भावी पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं कौतुक आपण केलं तरच त्यांना पुढील राष्ट्र उभारणीमध्ये हातभार लावू शकतील. या उद्देशानेच आम्ही सगळ्या सिंहगड एक्सप्रेस ग्रुपने आजचा हा दिवस निवडला आणि आपल्यासारख्या उच्च विभूषित किंवा समाजाच्या सेवकांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा आम्ही गौरव करू इच्छितो. या याच भावना आमच्या सगळ्या होत्या आणि त्या तुम्ही आजच्या दिवशी उपस्थित राहिल्यामुळे पूर्ण झाल्या असं मला वाटतं. पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.